लोकांच्या स्टुडिओमध्ये himanshu टेंभेकर यांचे स्वागत. himanshuची ओळख म्हणजे यावर्षीच्या यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये त्याने दैदिप्यमान यश मिळवलं आहे. सातशे अडतीस त्यांची रँक आहे आणि यू पी एस सी परीक्षा क्लिअर होणारी विद्यार्थी म्हणजे लाखो में एक असं आपण म्हणतो, तसं तो खरोखरच एक लाखोतला एक आहे. आणि त्यामुळे सुरुवातीला आपण हाच तो यशाचा क्षण आहे त्याबद्दलच बोलूया की यशाच्या क्षणी तुला कुठली आठवण झाली म्हणजे?
अ, सर ओव्हरऑल हा जर्नी खूप अ, तसा म्हणजे अ, रिमार्केबलच होता आणि सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर येतात जेव्हा तुम्ही अ, एखादं युद्ध जिंकतात, तर तेव्हा त्याची पार्श्वभूमी असते प्रत्येक युद्धाची, जे तुमचा स्ट्रगल आहे त्याची.
बरोबर. बरोबर.
तर अ, तेव्हा डोळ्यासमोर माझ्या एकच आलं की आजीने जे सांगितलं होतं माझ्या खूप वर्षांआधी की मला तुला कलेक्टर बघायचं आहे एकदा.
अच्छा.
तर अ, मग त्याच ती गोष्ट पहिल्यांदा माझ्या डोळ्यासमोर आली.
ओके. म्हणजे आजीची प्रेरणा होती.
हो, आजींची प्रेरणा होती आणि मग मी जाऊन घरात ती सांग सगळ्यांना सांगितली गोष्ट आणि मग सगळे जरा अ, झालं म्हणजे रडा रडले सगळे, आनंदाश्रू आले सगळ्यांच्या डोळ्यात.
अरे वा. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर तीच गोष्ट.
म्हणजे आईची प्रतिक्रिया कशी होती आणि?
हो, आईने मिठी मारली आणि सगळे रडले थोडेसे. अ, पहिले खूप भावनिक क्षण होते ते आणि सगळ्यांना भरून आलं होतं.
बरोबर आहे. अरे वा. अरे वा. प्रशासकीय सेवांमध्ये याचा निर्णय कसा घेतला?
<coughs> सर ओव्हरऑल प्रशासकीय सेवेत जाण्याचा निर्णय हा म्हणजे एक अ, असं म्हणता येईल की ब्लर लाईन होती खूप आधीपासून आपल्या डोक्यात ती.
हं, हं.
पण जसं-जसं वेळ पुढे घेत अ, जात गेला आणि जसे अनुभव आले अ, कॉलेजच्या वेळेला, त्याच्यानंतर अ, प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करताना, तर त्याच्यामुळे ती लाईन ठळक होत गेली.
बरोबर.
आणि अ, सर्वात शेवटी म्हणजे जेव्हा जॉब सोडला, जो मी एव्हरी इंडिया लिमिटेडमध्ये जॉब करत होतो, तर त्यावेळेला मग प्रामुख्याने अ, गव्हर्नमेंट डिपार्टमेंटशी संबंध आला आणि असं वाटलं की अ, आपण यात काहीतरी एक चांगलं बदल घडवू शकतो आणि काहीतरी चांगलं काम करू शकतो.
हं, हं. म्हणजे एकदम आधी ठरवलं नव्हतं, कॉलेजमध्ये असताना ठरवलं नव्हतं का ठरलं होतं?
हां, म्हणजे ठरवलं होतं, पण ते इतकं अ, उत्कंठेने तिकडे जावं असं काही हे नव्हतं.
अच्छा.
कारण तेव्हा फायनान्शियल कंडिशन त्या हिशोबाची नव्हती.
नव्हतं.
त्याच्यामुळे जो हा प्रवास करण्यासाठी जो आपल्याला एक बॅकिंग लागतं, तर ते आपल्याकडे नव्हतं.
बरोबर.
मग त्या सगळ्या गोष्टी अ, परिस्थितीनुसार आपण बदलत गेलो हळूहळू.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. अरे वा. प्रशासकीय आदर्श कोण आहेत तुझे?
अ, प्रशासकीय आदर्श अ, जेव्हा प्रथम मी जसं म्हटलं की एव्हरी इंडिया लिमिटेडमध्ये असताना अ, I P S Sanjay Pande sir हे अ, त्यांनी चार्ज स्वीकारला होता आणि त्यांनी वेट्स अँड मेजर डिपार्टमेंटमध्ये येऊन काही प्रामुख्याने बदल केले.
बरोबर. अच्छा. बरोबर.
तर ते खूप सकारात्मक बदल होते. त्याच्यामुळे बऱ्यापैकी पारदर्शकता आली ओव्हरऑल अ, पूर्ण सिस्टीममध्ये. तर मग तेव्हापासून मला अजून जास्त एक अ, चालना मिळाली त्या बाबतीत विचार करण्याची.
बरोबर. ओके. छान. प्रशासनाच्या कोणत्या अंगामध्ये तुला प्र योगदान द्यायला आवडेल? असं काही खास तुझी काही चॉईस आहे का?
अ, सर माझं अ, जर त्या हिशोबाने बघितलं तर माझी जे हॉबीज आहेत, तर त्या साधारणतः पर्यावरणाशी संबंधित आहेत.
बरोबर.
त्यामुळे पॉलिसी मेकिंग जर पर्यावरणाच्या बाबतीत असेल काही किंवा पुनर्वसन, पर्यावरणाचं जे काही प्रकल्प येतात त्या संबंधित काही काम करायला मिळालं तर ते नक्कीच अ, काहीतरी पॉझिटिव्ह योगदान देता येईल.
ओके. बरोबर. अरे वा. छान.
प्रवास कसा होता? वळणा-वळणाचा होता की सरळ होता?
अ, नाही, सरळ तर बिलकुल नव्हता सर.
हं, हं.
खूपच वळणा-वळणाचा होता.
अच्छा.
कारण जर प्रवास सुरू झाला धुळ्याहून आणि आता संपलाय अरुणाचलमध्ये.
ओके.
तर जर तो तुम्ही तो जरी मॅप बघितला तरी तुम्हाला कळेल की अ, सपाटी आहे.
बरोबर आहे.
हिमालयात गेलो, परत मी अ, मध्ये शिमलाला होतो पोस्टेड, तर तिकडेही हिमालय आहे. मग तिकडून आम्ही पुन्हा दिल्लीकडे आलो.
बरोबर आहे.
दिल्लीकडून पुन्हा अरुणाचलकडे गेलो आणि तिथे तर हो, तर खूप तसा प्रवास होता.
म्हणजे वळणा-वळणाचा पण आणि चढ-उताराचा पण आहे. इंटरेस्टिंग आहे. चांगलं आहे. यशामध्ये नशिबाचा वाटा असतो का?
अ, हो सर. डेफिनेटली मला असं वाटतं की एक साधारणतः अ, नशिबाचा वाटा असतो आणि यू पी एस सीमध्ये तर बऱ्यापैकी असतो. कारण आताचे जे रिझल्ट लागले त्याच्यामध्ये आपण जर बघितलं की मेन्सच्या मार्कां म्हणजे चांगले मेन्सचे मार्क मिळवणारे विद्यार्थी खूप मागे आहेत.
बरोबर.
कारण इंटरव्ह्यूमध्ये कदाचित त्यांना तेवढे मार्क मिळाले नाही.
बरोबर आहे.
त्याचं कारण हे हे एकच आहे की पंधरा वीस मिनिटात तुम्ही कोणाची पर्सनॅलिटी जज करू शकत नाही.
बरोबर आहे.
कदाचित ती व्यक्ती तशी नसेलही किंवा असेलही.
एक्झॅक्टली.
पण मग त्यामुळे जर कमी मार्क मिळाले तर ते विद्यार्थी खूप मागे राहत आहेत.
बरोबर आहे.
तर नशिबाचा वाटा डेफिनेटली आहे. आणि जसं मी म्हटलो की प्रीच्या पेपरच्या वेळेस सी सॅटमध्ये मी खूप काठावर पास झालोय. म्हणजे एक गणित इकडे तिकडे आणि मी बाहेर होतो.
ओके.
तर अ, ते आई भवानीने दिलेला कौलच म्हणावा लागेल तो एका प्रकारे.
बरोबर आहे, बरोबर आहे. या सगळ्या परीक्षेच्या काळामध्ये ऊर्जा, उत्साह तो कसा कायम राखला म्हणजे?
अ, सर, ऊर्जा आणि उत्साह हे आपल्याला कायम आपली जी अंतस्फूर्ती आहे त्याच्यातूनच मिळत असतात.
बरोबर आहे.
लोकांच्या खूप आ- आशा अपेक्षा आपल्या कुटुंबाच्या तर असतातच, पण काही असे लोक असतात जे आपल्याकडे बघून लढायला शिकतात.
बरोबर आहे.
तर तेव्हा जर आपण नेमकी तलवार खाली टाकली तर त्यांच्या येणाऱ्या आयुष्यातल्या लढाया सुद्धा ते हरतील.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि ह्याच ज्या काही गोष्टी आहेत त्या साधारणतः आपल्याला प्रेरणा देत असतात. आणि बाकी मग आपले जे काही छंद आहे, जसं लिखाणाचा आहे, कवितेचा आहे, तर त्या आपण स्वतःलाच त्याच्यातनं प्रेरणा देत राहतो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
कारण शेवटी युद्ध आपलं आहे, ढाल तलवार आपली आपल्यालाच घेऊन चालावी लागते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपल्या जागी कोणी लढू शकत नाही. मग त्या गोष्टी आपल्याला कायम प्रेरित ठेवतात.
चांगलं. पण अशी तुझी म्हणजे ओव्हरऑल कुठली प्रेरणा होती का, की तुला असं काही खूप बदल करून आणायचा आहे किंवा असं अंतर प्रेरणा असते एखादी, तशी काही होती का?
हो, म्हणजे लहानपणापासून मला अ, सामाजिक अ, सुधारणांचंच बाळकडू मिळालंय.
ओके.
माझे आजोबा हे अ, ग्रामसेवक होते दीनानाथ पंचभाई. त्याच्यानंतर आजी या केंद्र मुख्याध्यापिका होत्या. ते शिक्षण क्षेत्रात त्या होत्या, ते ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये होते.
अच्छा.
मामा जे आहेत दोघी ते सुद्धा अ, म्हणजे सोशल वर्कमध्ये आहेत बऱ्यापैकी. आई म्हणजे आई स्वतः एक अ, महिला सशक्तीकरणाचं एक ठळक उदाहरण आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे ह्याच प्रेरणा एकूण होत्या की आपल्याला समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो.
बरोबर.
स्वस्वय स्वल्पम समाजाय सर्वस्वम. मग तीच एक प्रेरणा होती आपल्याला काम करण्यास, म्हणजे या प्रवासात पुढे जाण्यास.
बरोबर आहे. अरे वाह! छान. जॉब करत अभ्यास केला तुला थोडं विशेष वाटतं, की तू अशी लक्झरी घेतली नाहीस, की मला फुल टाईमच करायचं आहे आणि तू काही ना काही, काही ना काही कृती केलीस.
हो सर.
तर मग असं काही ठरवून ठेवलं होतं का काय म्हणजे?
अ, थोडं ठरवलं होतं. कारण म्हणजे जेव्हा तीन वर्ष आधी जॉब केला त्याच्यामागे अ, हेतू हा होता की साधारणतः आपल्याला जर दोन वर्ष धरले पुढचे अभ्यासाचे तर त्याला एक काहीतरी कॉर्पस लागेल, इकॉनॉमिक बॅक बॅकिंग लागेल.
बरोबर आहे.
कारण घरून एकदा आपण कॉलेज सोडल्यावर घरून काही घ्यायचं नाही असा माझा अ, हे होता, चंग होता.
अच्छा.
त्याच्यामुळे मग मी तो जॉब सोडल्यानंतर त्याच्या सेव्हिंगवर काम केलं. त्याच्यानंतर मग काही आन्सर इव्हॅल्युएशन झाले, फ्रीलान्सिंगवर काम केलं.
तर अ, त्या गोष्टी मग सगळ्या हळू-हळू घडत गेल्या आणि जॉब करत करण्याचं कारण हे होतं, की आपल्याला एक निश्चिंती असते आर्थिक बाजूनी आणि मग दुसरी जी लढाई आहे ती आपल्याला आपल्या मानसिकतेवरच लढावी लागते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग एक बाजू आपण सिक्युअर केली, आपण दोन आघाड्यांवर एकत्र नाही लढू शकत.
बरोबर आहे.
तर त्यामुळे एक आघाडी सिक्युअर करायची. जसं अ, जनरल बिपिन रावत म्हटले होते, की आम्ही अडीच आघाड्यांवर लढू शकतो.
बरोबर आहे.
तर आपण डेफिनेटली लढू शकतो. पण जर आपण एक आघाडी सिक्युअर केली तर मोठ्या आघाडीवर आपल्याला जिंकायची शक्यता जास्त असते.
ॲक्टिव्ह पण राहिला म्हणजे जॉबच्या ह्याच्यामुळे, तो पण एक म्हणजे फायदा झाला.
Yes, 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 yes.
सर्व सोडून द्यायचा विचार कधी मनात आला का?
A, a, yes sir, आला होता. एक दोनदा डेफिनेटली आलाय, कारण हा प्रवास खूप हेक्टिक आहे आणि म्हणजे ज्या अपेक्षांचं ओझं खूप जास्त असतं लोकांच्या आणि मग विचार येतो, की आपण कशासाठी करतोय हे सगळं, की अ, आपण करू शकतो का नाही?
बरोबर आहे. बरोबर आहे.
सेल्फ डाऊटही येतो बऱ्याच वेळेस. पण अ, तो विचार काही क्षणाचा असतो आणि ते जसं आपण म्हणतो इंजिनिअरिंगमध्ये इलॅस्टिक लिमिट असतं.
बरोबर आहे.
तर ते लिमिट जर तुम्ही तेवढं ताणून धरलं आणि तिथून तुम्ही परत आले, तर तुम्ही पुन्हा आपल्या पोझिशनला येऊ शकतात.
हं. बरोबर आहे.
पण तिथून जर थोडं तुम्ही अ, ताणून धरायला तुम्हाला फेल्युअर आला, तर मग तो ब्रेकडाउन असतो.
ओके.
तर मग तेवढ्या क्षणाला आपल्याला फक्त मारून न्यायचं आणि त्याच्यासाठी एकच विचार होता, की आपण सुरू का केलं होतं हा प्रवास?
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा प्रश्न स्वतःला आपण विचारला, की सगळे उत्तरं मिळतात. आपल्या आजूबाजूचे सगळे चेहरे आपल्या डोळ्यासमोर येतात, जे आपल्याकडनं काहीतरी एका चांगल्या बदलाची अपेक्षा करताय आणि मग पुन्हा आपण त्या जोमाने तयारीला लागतो.
बरोबर आहे. <clears throat> तणाव व्यवस्थापन कसं केलं?
अरे. अ, येस सर. तणाव सर्वात महत्त्वाचा मुद्दा स्पर्धा परीक्षांमध्ये तणावाचाच आहे. कारण आपण बघतोय की विद्यार्थी खूप जास्त तणावाखाली आहे आणि असे काही जे तणावजन्य आजार आहेत, जसं अ, डायबिटीस आहे, ओव्हर म्हणजे आपण बघतो की ओव्हर डायबिटीस आहे, ओबेसिटी आहे, याचा सगळ्यांना त्रास होतोय हळू-हळू आणि त्याला जबाबदार हेच घटक आहे की बैठक खूप जास्त होते, त्याच्यानंतर अभ्यासाचा ताण असतो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर अ, पहिल्या अटेम्प्टला मी खूप जास्त ताण घेतला होता असं मला वाटतं.
अच्छा.
पण अ, दुसऱ्या अटेम्प्टला मी तो खूप जास्तच कमी केला. मी खूप रिलॅक्स राहून काम केलं. कारण मला एक लक्षात आलं की जितकं आपण तणावात राहू तितका आपला परफॉर्मन्स डाऊन जातो.
बरोबर आहे.
जेवढा आपण शांत राहू, फोकस राहू, तेवढा आपण जास्त चांगल्या पद्धतीने एकाग्रतेने गोष्टी इमिट करू शकतो. आणि मग त्याच्यासाठी साधारणतः गायनाचा माझा जो छंद आहे तो कायम आम्ही दर रविवारी एकत्र मिळून सगळा आमचा गंमत-जम्मत एक ग्रुप आहे, सिंगिंग ग्रुप म्हणून, तर अ, तिथे आम्ही गाणे म्हणायचो.
बरोबर आहे. ओके. अरे वाह!
त्याच्यानंतर बर्ड वॉचिंग साधारणतः आठवड्यातनं एक दोन दिवस सकाळी उठल्या-उठल्या रुटीनच्या बाहेर आलो की आपण थोडं बर्ड वॉचिंगला जाऊ. मग ह्या सगळ्या गोष्टी कायम ठेवल्या.
बरोबर.
अ, योगा आहे, डेफिनेटली मेडिटेशन, या गोष्टींमुळे हे सगळं हँडल करायला खूप मदत झाली.